ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Bharatiya Janata party Ambernath शहर माजी महिला मोर्चा अध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून एकवीस जून जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून शिवगंगा नगर परिसरातील ज्येष्ठ पुरुषांना मोफत छत्र्या वाटप, ज्येष्ठ महिलांना पर्स वाटप, मोफत शालेय बॅग वाटप तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पूर्वेकडील श्री बालाजी मंदिर, शिवगंगा नगर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा अंबरनाथ शहर माजी महिला मोर्चा अध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर व दिलीप भोईर यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे मुरबाड विधानसभा आमदार किशन कथोरे व अंबरनाथ पूर्व मंडलाचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी उपस्थित राहून सदर कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित प्रमुख मान्यवरांचा आयोजक सुजाता भोईर व दिलीप भोईर यांच्याकडून पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. तसेच आमदार किशन कथोरे, विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह अनेक भाजपा पुरुष व महिला कार्यकर्ता, पदाधिकारी यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या, ज्येष्ठ महिलांना पर्स व शालेय विद्यार्थ्यांना मोफत बॅग वाटप करण्यात आले. तसेच दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला परिसरातील सुमारे दोनशे शालेय विद्यार्थी, आठशे ज्येष्ठ नागरिक, पुरुष व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच सुजाताताई भोईर व दिलीप भोईर यांनी परिसरात कार्यक्रम राबविल्याबद्दल शिवगंगा नगर परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी आशा देशमुख, सुशीला लेखवानी, सौदामिनी पांडा, भावना मुरपानी, वैशाली नलावडे, सुप्रिया कदम, रेश्मा भोईर, नवीना मांजरेकर, कविता रोटे, ज्योती गुरबानी, रोजलिन फर्नांडिस, मंजू थल, कृष्णा बा, आरती मेहता, रेखा राजगुरू, वृंदा अवसारे, रीना मोरे, संध्या बोरसे, सना शेख, फरजाना शेख, मोहिनी भोगले, सुनीता चौधरी, अनिता सावंत, रुबीना शेख, रजनी, सरिता सिंग, सुभद्रा भोगले, सुरेंद्रनाथ बंडा, करण किल्लारे, विजय भोगले यांच्यासह पुरुष, महिला कार्यकर्ते, पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता.
आणि इथं जो दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे हा दहावा वर्ष आहे शिवगंगा नगरमध्ये मला येऊन आणि आम्ही दहा वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो. ज्येष्ठकारांना ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव जेव्हा करतो आम्ही तेव्हा त्यांना दप्तर आणि नेहमी आम्ही शालेय वस्तूही त्यांच्या परीक्षेच्या वेळेस आम्ही देत असतो. असे अनेक कार्यक्रम आम्ही शिवगंगा नगरमध्ये राबवत असतो. आणि खरंच आमच्या जनतेचा प्रेम आणि आमच्या नागरिकांचं एवढं तुम्ही बघितलं असेल की आम्हाला बसायला सुद्धा हॉलमध्ये जागा पुरत नाही. मला उलट मला खंत आणि वाईट वाटतं की आज ज्येष्ठांना आपण कसं काय उभं करू शकतात. त्यासाठी मी आमच्या पाहुण्यांना कमी बोलवते की जेणेकरून मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांवर लक्ष देऊ शकते आणि त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळू शकते. आता तसेच आम्हाला इथं शिवगंगा नगरला खूप मोठ्या हॉलची गरज आहे, समाज मंदिराची गरज आहे, कारण की आम्हाला हॉल पुरत नाही. एवढ्या शिवगंगा नगरमध्ये एवढी आमची आबादी, आता जरी यादीवरती कमी पब्लिक असली साडेचार हजार साडेपाच हजार, परंतु आमच्या शिवगंगा नगरला दहा हजारापेक्षाही जास्त पब्लिक आहे. आणि आमच्या इथं आम्ही आज तीन वर्ष झाले मोफत मध्ये योगा शिबिर आयोजित केलेलं आहे. जेव्हा आपले मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हापासून आम्ही शिवगंगा नगरमध्ये मोफत योगाचं आयोजन केलेलं आहे. आता शिवाली पाटील बंगला त्यांच्या टेरेस वरती चालू आहे. हॉल नसल्या कारणाने, कारण की आमच्याकडे महिला जास्त आहेत आणि जो हॉल नगरपालिकेने आपल्याला बांध बांधून दिलेला आहे शिवगंगा नगरला, तो हॉल छोटा पडतो, कारण की महिलांना व्यायाम करायला लागतो, तो हात वगैरे पिळून तिथं माझ्या महिला बसत नाहीये. म्हणून मी माननीय माननीय किसनजी कथोरे साहेब आमदार त्यांना विनंती केली आणि त्यांनी नगर उद्योगच्या माध्यमातून व्यवस्थित जागा बघून त्यांनी आपल्याला दीड कोटीचं पत्र नगर उद्योगच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि काम सुरू आहे. कारण की आपले अधिकारी सगळे नगरपालिकेचे आपल्याला सपोर्ट करतात आणि त्यांनाही वाटतं की ताई एवढी धडपड करते की हॉल व्हायला पाहिजे आणि होणार आहे. एक वर्षाच्या आत हॉल बांधून होणार आहे. जागाही चांगली मिळालेली आहे आपल्याला. आणि तसंच आज दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि स्कूल बॅग जे विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहे, जेणेकरून काही करण्याचा आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या नागरिकांचा सतत आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा मला भरभरून असतो, म्हणून मला कार्यक्रम करायला खूप आनंद वाटतो की हे एक प्रेम असतं, छत्री प्रत्येकाच्या घरात असते. विद्यार्थ्यांनाही अजून उत्सुकता वाढते की आपण त्यांना आज एक बॅग ही खूप मोठी गोष्ट नाहीये, पण त्यांना एवढे उत्साहाने दिली, माझा नंबर आला, मी पास झालो म्हणून मला काहीतरी बक्षीस मिळालं. तसंच माझ्या महिला भगिनी ज्या एवढ्या त्यांच्या पुरुषांना साथ दिलेली असते आणि काही ना काही घरात करत असतात, म्हणून मी एक त्यांचं विरुंगळा म्हणून त्यांना एक पर्स वाटप केलेली आहे इथं. हे माझं प्रेम आहे, मी त्यांना दिलेलं आहे. हे काही वाटण्याचा आणि याचा भाग नाहीये, माझ्या प्रेमापोटी मी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वादही खूप मला आहे, माझ्यावर प्रेम त्यांचा आहे. म्हणून तुम्ही उपस्थिती बघितली असेल की किती नागरिक बाहेर सुद्धा उभे होते आणि बाहेर आपण खुर्च्या लावलेल्या होत्या. आणि माझे सगळे पत्रकार बंधू इथे आले. माझ्या आमच्या शहरात माननीय मुरबाड मतदारसंघाचे किसनजी कथोरे साहेब आलेले, आमच्या अंबरनाथ शहराचे पूर्वजे जे आमचे विश्वजित करंजुळे साहेब इथं आलेले होते, तसेच आमचे खूप बीजेपीचे आहे, पण मी बोलवलं नव्हतं कारण की जागेच्या अभावी मला मी त्यांना आमंत्रित नव्हतं केलं. तसेच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या इथे येणार होते, पण ते काही कारणास्तव त्यांच्याकडे पाहुणे आले तर त्या त्यांचं येणं झालं नाहीये, पण त्यांचाही आशीर्वाद आहे. तसंच पूर्ण आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ते तर पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत आणि असं कार्यकर्ता बोलतात ना आपल्याला लाभले आहेत. म्हणून मी सर्व जनतेला माझ्या शिवगंगाच्या नगरचे सांगू शकतात की रवींद्र चव्हाण सारखा भाऊ असणार, किसन कथोरे सारखा पिता असणार, तर आपल्याला कोणाचीच भीती नाहीये. इथं फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, मला या नगरातून जिंकून आणा, आपल्याला कधीही निधी कमी पडणार नाही. आणि मी स्वतः पुढाकार राहून तुम्हाला मी जो तुमचं काम आहे, जो विकास काम जे तिथं तुमच्या गरजेचं आहे तो काम मी तुम्हाला इथं करून देणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.